नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थी मित्रांनो तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस संदर्भात जे काही प्रतीक्षा यादी असेल तसेच सिलेक्शन लिस्ट असेल या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महसूल व वन विभाग मंत्रालय यांच्यामार्फत जी सर्व विभागीय आयुक्त तसेच सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाला लागू असणार आहे दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध पत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पहा काय विषय आहे तलाठी पत्रांवे निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती बाबत निवड सूची आणि प्रतिक्षा सूचीचा कालावधी सहा महिने इतका म्हणजेच दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत वाढविण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे पहा या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट आहे जे उमेदवार या ठिकाणी प्रतीक्षा सूचीमध्ये आहेत ज्यांच्या नावाचा समावेश वेटिंगवरती आहे वेटिंग, वेटिंग लिस्टमध्ये आहे अशा उमेदवारांना देखील या ठिकाणी पुन्हा संधी जी आहे ते उपलब्ध होऊ शकते जर उमेदवार निवड होऊनही जॉईन झालेले नसतील तसेच उमेदवारांनी ऑप्टिंग आऊट केलेलं असेल तर त्या जागा व्याकरण राहिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो पहा अशा जागा व्याकरण राहिलेल्या आहेत त्या जागा प्रतीक्षा यादीमधून भरण्यात येतात सहा महिन्याचा कालावधी देखील या ठिकाणी वाढवून देण्यात आलेला आहे सहा महिने मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यास या ठिकाणी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे जे काही शासन निर्णय आहे दिनांक चार पाच दोन हजार बावीस मध्ये निवड यादी व प्रतीक्षा यादी संपुष्टात आल्यानंतर तर त्याच परीक्षेतील गुणवत्ता यादीनुसार पुढील अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यास कोणत्याही किंवा तयार करण्याबाबत कोणत्याही सूचना नमूद नाहीत जे काही या ठिकाणी कालावधी देण्यात आलेले आहे त्या कालावधीनंतर निवड यादी असेल किंवा प्रतीक्षा यादी असेल त्या तयार करण्यासंदर्भाच्या अतिरिक्त सूचना या ठिकाणी या पत्रांवे जे काही शासन निर्णय आहे दिनांक चार पाच दोन हजार बावीसमध्ये त्यानुसार कुठल्याही प्रकारचे शासन निर्णय किंवा सूचना देण्यात आलेल्या नाहीत त्यामुळे काही जिल्ह्यांनी उमेदवारांना नियुक्ती दिल्या दिल्यानंतर निवड यादीतील तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवार त्यांनी उमेदवारी नाकारल्याने किंवा कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवार अपात्र ठरल्याने त्यांच्या जागी पुढील उमेदवारास नियुक्ती देण्याकरिता प्रतीक्षा यादीत उमेदवार उपलब्ध नाहीत अशा ठिकाणी काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो पहा तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस बाबत सर्व भरती प्रक्रिया नियमानुसार राबवून देखील सर्व प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नाहीत त्यामुळे ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची पदे रिक्त राहत आहेत यास्तव पुढील अतिरिक्त निवड यादी व प्रतीक्षा यादी करण्याबाबत काही जिल्ह्याने शासनाचे जे काही मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन अपेक्षिले होते त्या अनुषंगाने विशेष बाब म्हणून तलाटी पदभरती सन दोन हजार तेवीसमधील याच गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड यादी तसेच प्रतीक्षा सूची तयार करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास तात्काळ सादर करण्यात यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे तर पहा आगामी पदभरती संदर्भात हे विशेष बाब असणार आहे जोपर्यंत ही पदभरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरी नवीन ॲडव्हर्टाईजमेंट रिक्रुटमेंट ॲडवर्टाईजमेंट या ठिकाणी शासनाकडून प्रसिद्ध होत नाही ठीक आहे तर पहा हा कालावधी देण्यात आलेला आहे वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट संदर्भातचा सहा महिन्याचा कालावधी किंवा मुदत वाढ जी आहे ते शासनाकडून देण्यात आलेली आहे जोपर्यंत ही मुदत संपुष्टात येत नाही तोपर्यंत नवीन पदभरतीची संदर्भातची अपडेट आपल्यापर्यंत येणार नाही ठीक आहे जशी अपडेट येईल विद्यार्थी मित्रांनो आकृती बंद असेल किंवा जे काही रिक्त पदांसंदर्भात तपशील असेल ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून धन्यवाद